हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. रोज प्रश्न पडतो नाश्त्याला काय करावं, उपमा, पोहे, डोसा असं आपण करतच असतो. तर आज आपण एकदम झटपट होणारा डोसा करणार आहे. हा या डोसासाठी लागणारं साहित्य बघूया. तांदूळ आणि मेथी मी रात्री भिजवून ठेवली आणि त्याच्यात आपण उडदाची डाळ नाही टाकली, तरी पण हा एकदम कुरकुरीत एकदम छान टेस्टी डोसा होतो. आता हे आपण मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया. आपण वाटून घेतलं, मीठ टाकूया, तेल लावून घेतलं आपण. एकदम छान कुरकुरीत झाला आहे बघा आपला हा डोसा, एकदम पातळ पेपर डोसासारखा झाला आहे. खोबऱ्याची चटणी करणार आहे, झटपट होणारी ही चटणी, जास्त कमी साहित्यात आणि एकदम टेस्टी. तर डेसिकेटेड खोबरं घेतले, तिखट घेतले, मीठ आहे आणि लसूण घेतले. आपण हे सगळं वाटून घेऊया आणि चिंच घेतली. आपण हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतली. आता काढून घेऊया. आपण दुसऱ्या साईडने होऊन देऊया. एकदम छान झाला आहे बघा डोसा, कुरकुरीत एकदम झाला आहे. रेडी आहे बघा तांदळाच्या पिठाचे डोसे. तांदूळ बघ किती कुरकुरीत झाले बघा, एकदम कुरकुरीत झाले हे डोसे. झटपट होतात, कुरकुरीत होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी कशी वाटल्यास कॉमेंट करून कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you.